चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी उदय लाड घेऊन आलाय आता अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे Risingstar parbhaniच्या नव्या व्हिडिओ मनापासून करतो आता स्वागत. सर्वांनी थंबनेल पाहितला आणि सर्वांनी टायटल वाचलं. सर्वांसाठी हा सध्याचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला की पावसाळा सुरू होतोय आणि अशा परिस्थितीमध्ये पावसाळ्यात गावरान कोंबड्यांना शंभर टक्के द्यायला पाहिजे लेक्झिन पावडर. पण मुद्दा इथं उद्भवतो की पावसाळ्यात गावरान कोंबड्यांना लेक्झिन पावडर कशा पद्धतीने द्यायचं. तर आजच्या व्हिडिओत तुम्हाला हे समजावून सांगणार आहे की पावसाळ्यात लेक्झिन पावडर आपल्या गावरान कोंबड्यांना देण्याची योग्य पद्धत कशी आणि अशा पद्धतीने द्या पावसाळ्यात गावरान कोंबड्यांना लेक्झिन पावडर, ज्याच्यामुळे गावरान कोंबड्यांवरती पावसाळ्यात जे रोग येऊ शकतात त्यांची तीव्रता पन्नास टक्क्यांनी होऊ शकते कमी. तर आजच्या व्हिडिओत जाणून घेऊयात की पावसाळ्यात लेक्झिन पावडरचा वापर का, कधी, किती व कशा पद्धतीने करायचा, ज्याच्यामुळे सामान्य कुक्कुटपालक बांधवांना या ठिकाणी होऊ शकतो शंभर टक्के फायदा. जर खऱ्या अर्थानं पावसाळ्यात गावरान कोंबड्यांवरती येणाऱ्या आजारांना तुम्हाला या ठिकाणी रोखायचं असेल तर अशा पद्धतीनं करा पावसाळ्यात गावरान कुक्कुटपालनात लेक्झिन पावडरचा वापर. जर याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर मला वाटते आता सर्वांनी व्हिडिओ हा सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपणास आवडेल तिथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat यांसारख्या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी एकदा शेअर करा. राहिला असेल सर्वांचं या ठिकाणी सबस्क्राईब करायचं. सर्व कुक्कुटपालक बांधवांना आणि कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कुक्कुटपालक बांधवांनो आणि मायबाप कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर बघा मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी जरूर व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला जरूर टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. सर्वांसाठी सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा जो सर्वात महत्त्वाचा सल्ला आहे की पावसाळा जो आहे तो सुरू झाला आहे. अशा परिस्थितीमध्ये गावरान कोंबड्यांना पावसाळ्यात अशा पद्धतीनं द्या लेक्झिन पावडर. जर आपण गावरान कोंबड्यांना पावसाळ्यात योग्य पद्धतीनं लेक्झिन पावडर दिलं तर मला वाटते किंवा या ठिकाणी संशोधनातून जे सिद्ध झाले की पावसाळ्यात लेक्झिन पावडरचा योग्य पद्धतीने वापर केला तर पावसाळ्यात गावरान कोंबड्यांवरती येणारे आजार पन्नास टक्क्यांनी कमी होतात.
मग याच्या मागची कारणे कोणती आहेत व याचा वापर केल्याने कोणते कोणते फायदे होऊ शकतात, लेक्झिन पावडर वापर करण्याची या ठिकाणी पद्धत कोणती आणि लेक्झिन पावडरचा वापर का, कधी, किती व कशा पद्धतीने करायचा, हे जे तुमचे या ठिकाणी असणारे अगणित सवाल आहेत सर्वांचं एक एक करून आजच्या व्हिडिओत दिलं जाणार आहे उत्तर. म्हणून व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. या व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, एवढीच आपल्या सर्वांना आहे या ठिकाणी कळकळीची विनंती. तर बघा मित्रांनो, मी या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रश्नांचे उत्तर देईल, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची वार्ता आहे की आजवर गावरान कुक्कुटपालनात सांगणारं कोणी नव्हतं, शिकवणारं कोणी नव्हतं, समजावणारं कोणी नव्हतं. पण इथून पुढे Risingstar parbhani हे जे यूट्यूब चॅनल याच्या माध्यमातून मी स्वतः उदय लाड आपल्याला सांगणार, शिकवणार, समजावणार, याच्यामुळे आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळणार व ज्या मार्गदर्शनामुळे आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून अजिबात कोणीही वंचित करू शकणार नाही. अशा परिस्थितीमध्ये आम्ही घेऊन आलो आहोत मित्रांनो आपली मदत करण्यासाठी ऑनलाईन ट्रेनिंग. याच्यामध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन केलं जाते, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मार्ग या ठिकाणी होत असतो खुला. तर बघा मित्रांनो, आता आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची महत्त्वाची जी पाच उद्दिष्ट आहेत ती तुमच्यासमोर या ठिकाणी मांडतो. त्यानंतर विचार करून तुम्ही आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन करू शकता. नंबर एक, गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांचा सर्वात जास्त खर्च होतो खाद्यावरती. तर आम्ही अशा पद्धतीच्या संकल्पना डेव्हलप केल्या आहेत की ज्याच्यामुळे गावरान कोंबडी आणि जी गावरान पिल्ले आहेत यांचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत कमी होण्यास होते मदत. जर याच्यानंतर दुसरं उद्दिष्ट बघितलं तर गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले व गावरान जे कोंबडे आहेत यांच्यापासून जास्तीत जास्त निव्वळ नफा कमवायचा असेल तर गावरान कोंबडी, गावरान पिल्ले हे कधीच आजारी पडले नाही पाहिजेत. याच्यासाठी वेळोवेळी आपल्याला लसीकरण करावं लागते. मग लसीकरण कधी करायचं, कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन व लसीकरण करून सुद्धा जर आपली गावरान कोंबडी, गावरान पिल्ले आजारी पडत असतील तर मग त्यांचा आजार ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा याबद्दल मार्गदर्शन की ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर कमी राहील, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा होईल या ठिकाणी शंभर टक्के इथं पूर्ण. उद्दिष्ट क्रमांक तीन याचा जर विचार केला मित्रांनो तर लक्षात घ्या, गावरान कोंबडी, गावरान पिल्ले व गावरान कोंबडी यांचं संरक्षण व्हायला हवं. बदलत्या वातावरणापासून, जंगली पशुपक्ष्यांपासून, कडाक्याच्या थंडीपासून, कडक उन्हापासून, अवकाळी पावसापासून, गारपिटीपासून, वादळी वाऱ्यापासून याच्यासाठी पाहिजे. मग आदर्श व मजबूत शेड, मग आदर्श व मजबूत शेड कशा पद्धतीनं बनवायचा, बनवत असताना कोणती काळजी घ्यायची, कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या व कमीत कमी जागेत, कमीत कमी भांडवलात, कमीत कमी मेहनत आदर्श व मजबूत शेड कसा निर्माण करायचा ज्यामुळे आपल्या पैशाची व आपल्या श्रमाची बचत होईल याबद्दल सखोल मार्गदर्शन.
त्याच्यानंतर उद्दिष्ट क्रमांक चारचा जर विचार केला तर गावरान कुक्कुटपालनात पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, व्हॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन हेही तुम्हाला दिलं आहे. शेवटचं पाचव्या क्रमांकाचं जे उद्दिष्ट आहे की गावरान कुक्कुटपालनामध्ये गावरान कोंबडी, गावरान कोंबडे, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांचे मार्केटिंग कधी कुठे व कशी करायची, ज्यामुळे आपल्याला कधीच मार्केटिंगची अडचण येणार नाही याबद्दल सखोल मार्गदर्शन म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास केलं जाते, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होतो या ठिकाणी शंभर टक्के परिपूर्ण. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला सुद्धा हे सखोल मार्गदर्शन घेऊन लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपण सामील होऊ शकता. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपल्याला संपर्क साधायचा आहे लखन सरांशी. लखन सरांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. जसं आपण लखन सरांना कॉल केला, लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर काय करतील, आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण समजा या ठिकाणी पाठवली की लखन सर काय करतील, मग आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार सात eight two six five zero double four six zero पाठवेल. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा या ठिकाणी होईल शंभर टक्के परिपूर्ण. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आपण आमच्यासोबत जोडून कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. तर मित्रांनो आता बघूयात गावरान कुक्कुटपालनात पावसाळा सुरू झाल्यानंतर लेक्झिन पावडरचा वापर कशा पद्धतीने करायला पाहिजे. तर आपण या ठिकाणी लक्षात घ्या, लेक्झिन पावडर हे गावरान कुक्कुटपालनातील ब्रह्मास्त्र म्हटले जाते. ज्यावेळेस आपल्याला गावरान कोंबडीचा कोणताही आजार कळाला नाही अथवा आजार कळाला तरी देखील आपण जर तात्कालिक स्वरूपात लेक्झिन पावडरचा वापर सातत्यानं करत असाल तर तुम्हाला सांगतो गावरान कोंबड्यांवरती येणारे आजार हे पन्नास टक्क्यापर्यंत कमी होतात व गावरान कोंबड्यांपर्यंत येणाऱ्या आजारांची तीव्रता कमी होते. चुकून मुकून आजार झाला तर तो आजार तेवढा घातक मात्र या ठिकाणी ठरत नाही. अशा परिस्थितीमध्ये लेक्झिन पावडरचा वापर करण्याची योग्य पद्धत कोणती, तर पावसाळ्यात लेक्झिन पावडरचा वापर करायचा असेल तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या की पावसाळ्यामध्ये गावरान कोंबडीला सातत्यानं गावरान कोंबडी ही भिजण्याची भीती असल्यामुळे आपल्याला लेक्झिन पावडरचा वापर त्या ठिकाणी आजार झाल्यानंतर करायचा आहे, परंतु आजार होण्याच्या अगोदर करायचा, म्हणून सातत्यानं आपल्याला या ठिकाणी आठवड्यातून दोन दिवस लेक्झिन पावडर द्यायचं आहे. म्हणजे साधारणतः आपण काय करू शकतो की समजा आठवड्यातील आठ दिवस येतात तर यातील दोन दिवस आपल्याला काय करायचं मित्रांनो, कंटिन्युअस लेक्झिन पावडर द्यायचं, एक लिटरला एक ग्रॅम. जर असं आपण केलं तुम्हाला सांगतो आपल्या गावरान कोंबडीवरती येणाऱ्या आजारांची तीव्रता कमी होईल. एक अशा पद्धती सुरक्षा कवच आपल्या गावरान कोंबडीच्या भोवती निर्माण होईल की ज्याच्यामुळे सहजासहजी सुरक्षा कवच कोणताही जीवाणू विषाणू भेदणार नाही, भेदलं तर त्याची असणारी शक्ती त्या ठिकाणी खर्चिक जाईल, त्यामुळं आपल्या गावरान कोंबडीला कसल्याही प्रकारची बाधा या ठिकाणी होणार नाही. म्हणजे जर रोग येऊ द्यायचा नसेल तर आपल्याला गावरान कुक्कुटपालनामध्ये लेक्झिनचा पा लेक्झिन पावडरचा वापर पावसाळ्यामध्ये आठवड्यातून दोनदा करायचा, एक लिटर पाण्यात एक ग्रॅम. या पद्धतीनं आपण गावरान कोंबड्यांवरती पिल्लांवरती येणाऱ्या आजारांना शंभर टक्के रोखू शकतो.
आता याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आपल्या लक्षात घ्यायचा आहे की हे झालं आजार येण्या अगोदर. आजार आल्यानंतर आपल्याला काय करायचं की तात्कालिक स्वरूपामध्ये आजार कोणता हे आपल्या लक्षात नाही आलं किंवा गावरान कोंबडीची विष्ठा बदललेली आहे, गावरान कोंबडीची विष्ठा ही पांढरी व्हायली, हिरवी व्हायली, समजत नाही आजार कोणता झालाय, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचं मित्रांनो, कंटिन्युअस तीन दिवस एक लिटर पाण्यामध्ये एक ग्राम हा डोस मिक्स करायचा आहे आणि आपल्या सर्व गावरान कोंबड्यांना देऊन टाकायचा आहे. यामुळे तुम्हाला तीन दिवसामध्ये तो रोग वाढताना दिसणार नाही, रोगाची तीव्रता कमी होईल. त्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी जे लक्षण आहे ते लखन सरांना सांगू शकता. त्यानंतर अचूकपणे तो रोग ओळखला जाईल व त्याचं निदान केलं जाईल. या पद्धतीनं लेक्झिन पावडरचा वापर दुहेरी पद्धतीने केला जातो, याला दुहेरी तलवार असं सुद्धा म्हटलं जाते. यामुळे लेक्झिन पावडरचा वापर करून आपण या ठिकाणी रोग येण्यापासून सुद्धा रोखू शकतात आणि आल्यानंतर सुद्धा रोखू शकतात. तर अशा पद्धतीनं पावसाळ्यात गावरान कुक्कुटपालनात लेक्झिन पावडरचा वापर करायचा आहे, ज्याच्यामुळे गावरान कुक्कुटपालनात रोग येण्याची शक्यता कमी होईल व रोग आल्यानंतर त्याची तीव्रता कमी होईल, ज्यामुळे आपल्या फार्मचा जो मृत्यूदर आहे तो शंभर टक्के कमी होईल. यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कधीही कोणी वंचित करू शकणार नाही. अशाच पद्धतीची माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये बारीक सारीक स्वरूपात देत असतो. त्यामुळे माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आमच्या ट्रेनिंगच्या माध्यमातून आज लाखोंचा निव्वळ नफा कमवत आहे. जर खऱ्या अर्थानं आपल्याला सुद्धा ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये सामील होऊन लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी कॉल करा लखन सरांना. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तुम्ही इथं कॉल केला, लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. नंबर नोट करा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. एवढं पाठवलं की मग लखन सर काय करतील, आपल्याला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार सात eight two six five zero double eight four six zero पाठवले. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा होईल या ठिकाणी शंभर टक्के परिपूर्ण. खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर ही होती संपूर्ण माहिती की पावसाळ्यात जर आपण योग्य पद्धतीने लेक्झिन पावडरचा वापर केला, तुम्हाला सांगतो गावरान कुक्कुटपालनात येणाऱ्या आजारापासून आपल्या गावरान कोंबडीला, पिल्लांना, गावरान कोंबड्यांना शंभर टक्के या ठिकाणी रोगमुक्त करू शकता. तो रोग आल्यानंतर त्यांना जास्त प्रमाणात त्रास होणार नाही, याचा सुद्धा याच्या माध्यमातून आपण उचित सोल्युशन करू शकतो. ही संपूर्ण माहिती आणि हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडिया साधनांचा वापर करून लिंक शेअर करायला असेल सबस्क्राईब करायचं तर या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या वस्तू दिसतात लाल रंगाच्या सबस्क्राईब किंवा मराठीतील सदस्याचे ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेला घंटे टच करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उद्या Risingstar parbhaniच्या एका नवीन व्हिडिओ Risingstar parbhani या यूट्यूब चॅनल नवीन व्हिडिओ घेऊन मिळत राहील. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधव याच्या व्हिडिओ मानतो मला खूप खूप आभार.